नमस्कार, स्वागत तुमचं न्यूज लॉन्चर मराठीवर. मी ashok wankhede. काल सुनेत्राताईंचा शपथविधी झाला. दोन राष्ट्रवादी एकत्र येणार, आता हे घोंगडं भिजत पडलं. परंतु सुनेत्राताईंच्या शपथविधीनंतर बरीचशी अस्वस्थता बारामतीमध्ये दादांवर प्रेम करणाऱ्या लोकांवर मध्ये होती. दादांचे निस्सीम भक्त असे कार्यकर्ता, त्यांच्यात कुठेतरी एक अस्वस्थता होती आणि त्या सगळ्यांच्या वेदनेला शब्द रविवारच्या लोकसत्तेच्या आवृत्तीमध्ये अगदी पहिल्या पानावर विशेष संपादकीय संपादकांनी लिहिलं. एकीकडे तर फार मोठी बातमी, सुनेत्राताईंचा शपथविधी, त्यांचा फोटोग्राफ आणि शेजारी ते विशेष संपादकीय आणि संपादकीयचं हेडलाईनच जे तुम्ही पाहताय स्क्रीनवर, त्याची जी हेडलाईन आहे, सुनेत्राताई तुम्ही चुकलात. दादांचा मृत्यू होऊन एक आठवडाही लोटला नाही, पण लगेच सुनेत्राताई तुम्ही चुकलात म्हणून मी हे संपादकीय वाचायला सुरू केलं आणि संपादकीय वाचून संपता संपता मला वाटलं नाही, न्यूज लॉन्चर मराठीवर सुद्धा याच्यावर बोलायला हवं. संपादकीय असं म्हणतं की लोकसत्तेने त्यांच्या म्हणजे दादांच्या कोणत्याच कृतीवर बुरी अथवा वाईट अशी टीका आतापर्यंत कधी केली नाही, परंतु त्यांच्याबाबत संपादकीय नोंद घेण्याची सुरुवात कठोर टीकेने करावी लागली. म्हणजे हे ताईंबद्दल बोलतायत. हे दुर्दैव पण अपरिहार्य, त्यास इलाज नाही. कोण्या कडव्या शत्रूसही येऊ नये असं मरण अजितदादा यांच्या वाट्याला आलं. त्यांच्या कुटुंबियाकडून हिंदू संस्कृतीनुसार त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. दोन सुपुत्रांनी धर्मसंस्कारास जागत अजितदादांना मंत्रोपचारात अग्नी दिली. त्याचे प्रदर्शन अनेकांना हृदय हेलकवणारे होते आणि त्याचे सर्व थेट प्रक्षेपित प्रसंग सुनेत्राताईचे वर्तन धीरोदत्त म्हणावे असेच होते. अत्यंत कर्तबगार पतीचा अकाली निधनाने कोणत्याही स्त्रीस जी काही सहानुभूती मिळणे गरजेचे होते ती त्यांच्या बाजूने पुरेपूर वळली.
याच धर्मसंस्कृती आणि परंपरेचा भाग म्हणून नंतरचे 12 दिवस सुखद पाळणे अपेक्षित असतं आणि उदक शांतीच्या पश्चात आप्तेष्ट सुहृदय यांच्या भोजनाने सुतक समाप्त होते. या सर्व तपशिलात नमूद करण्याची एवढी गरज यासाठी भासली नसती, पण ते येथे नमूद करावे लागतात. याचे कारण अजितदादांवरील अंत्यसंस्कार धर्म परंपरेनुसार करणारेच त्यांचे धर्म परंपरेस अस्थिविसर्जनानंतर लगेच कशी तिलांजली देतात हे कळावे म्हणून. अजितदादांच्या दुर्दैवी मृत्यूनंतरचा सूतक काल संपेपर्यंत सुनेत्रा ताईस थांबता येऊ नये प्रश्न विचारला. त्यातून आपली कमालीचीकता सत्तातुरता दिसून येते एवढे त्यांना कळू नये. मुख्यमंत्री पद ही काही 1-2 दिवसात गायब होईल अशी गोष्ट नव्हे. या पदासाठी किमान सभ्यताचे संकेत पाळण्यासाठी आणि सुसंस्कृत प्रतिमेसाठी अजितदादांच्या तेरव्यापर्यंत थांबल्या असत्या तर त्या या पदाला मुकल्या असत्या काय? आपल्या या वर्तनामुळे अजितदादांच्या निधनानंतर मिळालेल्या सहानुभूतीचे रूपांतर टीकेत होऊ शकते असं आपल्याला कसं नाही वाटलं. पुढे ते म्हणतात की बऱ्याच ठिकाणी हे उदाहरण दिलं जातं की इंदिरा गांधीच्या मृत्यूनंतर लगेच राजीव गांधींची वर्णी लावली. राजीव गांधींची पत्नी राजकारणात केंद्रस्थानी येणे याचे दाखले दिले जातात, ते अयोग्यच. कारण ज्यांनी हे सगळं प्लॅनिंग केलं त्यांनी बाकायदा हे म्हणतात की अहो इंदिरा गांधीच्या मृत्यूनंतर लगेच राजीव गांधींनी शपथ घेतली, लालू यादवनी आपल्या लगेच बायकोला लगेच बनवलं, तेव्हा तुम्ही काही बोलला नाहीत. पण पुढे संपादक लिहितात, इंदिरा गांधीच्या मृत्यूनंतर लगेच राजीव गांधी पंतप्रधानपदी आरूढ झाले, कारण घटनेनुसार ते पद रिक्त ठेवता येत नाही. उपमुख्यमंत्री पदाचं तसं नाही. दुसरे उदाहरणही अयोग्य. राजीव गांधी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी सोनिया गांधी पक्षाध्यक्ष झाल्या, पण त्यांनी सत्तापद घेतलं नाही. कुजबूज आघाडीच्या मते तत्कालीन राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांनी त्यास विरोध केला. ही कुजबूज आघाडी खरी असे मानले असते तरी ते असत्यच ठरले, कारण काँग्रेस पक्षाने संसदीय नेतेपदी जर सोनिया गांधी यांची निवड केली असती तर राष्ट्रपती त्यांना रोखू शकले नसते. आणि सोनिया गांधींनी सुद्धा पक्षाध्यक्ष पद पण नंतर घेतलं, राजीव गांधीच्या मृत्यूच्या बऱ्याच काळानंतर.
लगेच तर त्या पूर्णपणे राजकारणापासून अलिप्तच होत्या. दुसरे उदाहरण, लालू प्रसाद यादव यांच्या राजीनाम्याने रिक्त झालेले मुख्यमंत्री पद पत्नी राबडी देवी यांना दिले जाणे, ते चुकीचंच होतं. पण त्या काळी राबडी देवी जरी नावाला मुख्यमंत्री होत्या तरी पाठीमागून लालू प्रसाद जिवंत होते, ते सरकार चालवत होते. पण पुढे MG Ramachandran यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री त्यांची पत्नी जानकी यांना बसवलं आणि पुढे काय झालं, किंवा आंध्र प्रदेशचे तेलुगू देशमचे सर्वेसर्वा NT Ramarao यांच्याकडे पण तोच प्रयोग झाला आणि पुढे काय झालं हे सगळ्यांना माहीत आहे. खरोखरच पक्षाध्यक्षपद आणि उपमुख्यमंत्रीपद 13 दिवस राहिलं असतं ना, नाहीतरी बजेट हे भाजपाच सादर करणार होतं, म्हणजे मुख्यमंत्री सादर करणार होते आणि आता अर्थमंत्रीपद भाजपाकडेच राहणार. कुठल्याही नेत्यामध्ये ताकद नाही की ते देवेंद्र फडणवीसांना सांगू शकतात की ते आम्हाला पाहिजे. आणि सरकार राष्ट्रवादीच्या भरोश्यावर नाही आहे. उद्या राष्ट्रवादी पार्टी निघून बी गेली तर काही फरक पडत नाही सरकारला. सरकारला अजितदादांमुळे फरक पडायचा, ते नाही आहे आतमध्ये. पण हे सगळं जेव्हा सकाळी मी जेव्हा वाचलं पेपर, वर्तमानपत्र, त्यानंतर एक जुना व्हिडिओ माझ्या एक मित्रांनी मला पाठवला अजितदादांचा. अजितदादा काय म्हणाले होते पुण्याच्या खासदाराच्या मृत्यूनंतर? बापट साहेबांचा मृत्यू झाला, त्यानंतर अजित पवारांना कोणी बाय इलेक्शनबद्दल विचारलं, त्यानंतर ते जे घसरलेत आणि त्यावेळेला हिंदू धर्म काय, हिंदू संस्कृती काय आणि आपण शोक कसा व्यक्त करायचा असतो, हे सगळं दादांच्या या वक्तव्यावर आहे. हा व्हिडिओ पहा.
मला तर पहिला राग एवढा आला की आम्ही त्यांना भेटायला गेलो. मला वाटतं दुसऱ्या दिवशी जयंतराव गेले. अस्थि विसर्जन तेपर्यंत झालेलं नव्हतं. मी ज्या दिवशी अंत्यविधी झाला त्या दिवशी तिथं जाऊ शकलो नाही. दुसऱ्या दिवशी माझा कुठेतरी कार्यक्रम होता म्हणून तिसऱ्या दिवशी गेलो. अस्थि विसर्जन झालेलं नव्हतं. काय आपण काय अगदी त्या निवडणुकीपासून, निवडणूक नाही लागली तर जीव चाललेत काहीचे. काय जनाची नाही मनाची माणुसकीची काय सगळंच कुठं सोडलं का? तुमच्या आमच्या घरामध्ये जर अशा प्रकारची दुःखद घटना घडली तर माणूस 13-14 दिवस गप्प बसतो. महिनाभर गप्प बसला म्हणून बिघडलं कुठं? सारखं कोण कुठं काय करणार, कोण उमेदवार देणार, कोण काय करणार, कोण आत्ताच भावी खासदार म्हणून तिथं पोस्टर लावायला लागले. अरे कुठं गुडघ्याला बायशिंग बांधून निघाला.
अतिशय दुर्दैव आहे ही गोष्ट.
दादांच्या मनात कुठली व्यक्ती गेल्यावर शोक कसा पाळतात आणि राजकारण कसं दूर ठेवावं हे विचार असणाऱ्या दादांच्या स्वतःच्या सोबत असं होतं हे दुर्भाग्य. आज न्यूज लॉन्चर मराठीवर एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा न्यूज लॉन्चर मराठी.